मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्र यांच्या आशीर्वादाने आणि छत्रपती श्री शिवाजी महाराज व धर्मवीर सई संभाजी महाराज यांच्या हिंदी स्वराज्याच्या संकल्पनेतून प्रेरणा घेऊन आज मालेगाव येथील गोरक्षकांनी तेरा गोमाता व गोवंश वाचवण्याची कारवाई केली आज दिनांक वीस 20 जून दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास पवारवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सदर कारवाई करण्यात आली प्राणीन फाउंडेशनच्या संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्षा माननीय न्याबेन पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली आणि दादा मौली यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे तेरा गाय व गोवंश वाचवण्यामध्ये मालेगाव येथील गोरक्षकांना यश ये मिळाले आहे मालेगाव शहराचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री सुरेश साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या माध्यमातून पोलीस पथकाने केलेल्या ह्या कारवाईमध्ये पवारवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तेरा गोमाता व वा गोवंश वाचवण्यामध्ये यश प्राप्त झालेले आहे तसेच पवारवाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सर्व गाय व गोवंश पुढील पालनपोषण व संगोपनासाठी मुंगसे येथील श्री शंकर दलपत सूर्यवंशी गोशाळा यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेले आहे पोलीस प्रशासनाचे हार्दिक धन्यवाद जय श्रीराम जय हिंदू राष्ट्र